आपण बघत आहात akp news marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
उसनवार दिलेले शंभर रुपये पुन्हा मागितले याचा राग मनात धरून निलगिरी बागेच्या मैदानावरील हॅलिपॅड भोवती सहा जणांच्या टोळक्याने श्याम राजू कुचेकर या शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत श्याम गंभीररित्या जखमी झाल्याने मृत्युमुखी मुखी पडला. या प्रकरणी आडगाव पोलिसांनी श्यामची आई मंजुळा कुचेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टोळक्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलगिरी बागेतील घरकुली वसाहतीमध्ये राहणाऱ्या श्याम कुचेकर याने संशयित सुनील मोरे याच्याकडे उसनवार दिलेले शंभर रुपये पुन्हा मागितले होते. पोलिसांनी संशयित सुनीलसह त्याचे साथीदार रोहित धुळे, सचिन काळे, सागर भोसले, संजय रणशिंगे, प्रवीण लोणकर सर्व राहणार निलगिरी बाग यांना बेड्या ठोकल्या आहे. टोळक्याने मैदानावरील हेलिपॅडजवळ धरले, त्यास लाथाबुक्कांनी सह बांबूने बेदम मारले. या मारहाणीत त्याच्या डोक्यास जबर मार लागला होता. याबाबत आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी सांगितले की पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. काही जणांवर गुन्हे दाखल आहेत. पैशाच्या देवाणघेवाणवरून टोळक्याने मारहाण केली, त्यात युवकाचा मृत्यू झाला. त्याच्यावर चोरीचे यापूर्वीही तीन गुन्हे दाखल आहेत. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.